लेणी आहे जिला त्यावेळेला खूप महत्वाचं स्थान होतं, कारण की ही त्या काळातली हे युनिव्हर्सिटी होती, ही त्या काळातली शैक्षणिक केंद्र होतं. या शिलालेखाच्या नोंदीप्रमाणे हिला महाराजा महाविहार म्हटलंय. आता हे महाराजा महाविहार म्हणणारा कोण व्यक्ती आहे तर गौड देशातून आलेला. सगळ्यात सुरुवातीच्या काळातला जर शिलालेख कोणता असेल तर तो हा आहे, असं काही विद्वानांचं मत आहे. 1706 हा आकडा आपल्याला दिसतोय. ही एकमेव रोमन अक्षर आहेत, हे ते दुसरं काही नाहीये. तर त्या काळातली त्यांची जे आज आपण त्याला टेबल म्हणू, बैठक बसून बैठकीने खाली बसायचं, दोन्ही बाजूला दोन भदंत बसायचे आणि ते याच्यावर ठेवून हस्तलिखित लिहिली जात होती. तरी इथे आता बुद्धांना उपासनेसाठीच जसं चैत्यगृह असतं तसं बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठीची ही एक जागा आहे. तर आपण जर नीट निरखून पाहिलं इकडून तर Buddha एका आसनावर न बसलेले असता ते एका सिंहासनावर बसलेले आहेत. बोधिसत्व कोणाला म्हटलं जातं तर बोधिसत्व त्यालाच म्हटलं जातं. तर इथे आहेत बोधिसत्व पद्मपाणी आणि इथे आहेत बोधिसत्व वज्रपाणी.
सर, लेणी क्रमांक 4च्या इथे आपल्याला स्तूप पाहायला मिळतो.
हो,
काय याचे महत्व आहे या स्तूपाचे इथे?
बघा, हा मगाशी आपण त्या आधीच्या चैत्यगृहामध्ये मी सांगितलं की जो मोठ्या प्रमाणामध्ये दान येणं किंवा दान आणलं जात होतं ते चैत्यगृह निर्माण करण्यासाठी, तर ते कोणी आणलं होतं तर ते हे धम्मपाल म्हणून हे भदंत होते. या थेर भदंतांच्या नावाने हा स्तूप आहे आणि हा फक्त स्तूप दिलेला होता. याच्या पाठीमागे खोबणी असते किंवा वरती खोबणी असते ज्याच्यामध्ये त्यांचे शारीरिक धातू ठेवले जात होते. तर स्तोतापन्न, सकृतगामी, अनागामी आणि अरंत झालेले जे भदंत असतात त्यांच्या नावाने स्तूप निर्माण करण्याची पद्धत होती. आता इथे आपण नीट बघितलं तर गोलाकार स्तूप आहे हा आणि याच्या बरोबरीने आपल्याला चंक्रमण करता येतं. तर हा जेव्हा तो निर्माण झाला त्यावेळेला फक्त हा स्तूप होता, बाहेरील बाजूला जे काही अलंकरण दिसतंय हे नंतरच्या काळात झालेलं आहे. बाजूला ते तुम्हाला जे Buddha मूर्त्या दिसतायत हे नंतरच्या काळातले आहे. या स्तूपावर पण नंतरच्या काळात मोकळ्या जागेमध्ये इथे आपल्याला जे दिसतात, इथे या मेदीवरती, ही खाली मेदी होती, नंतरच्या काळात याच्यावरती बुद्धांची मूर्ती तयार झालेली आहे प्रलंब पाद अवस्थेमधल्या. आणि इथं आता तो देखरेख नसल्या कारणाने ते पाण्याचं जो पाणी जो आहे तो खाली गळतोय. याच्यावर पण उत्कृष्ट काम त्यावेळच्या स्थापत्य विशारदांनी केलेलं आहे. हे आपल्याला कोंडिविटे लेणीवर पाहायला मिळतं किंवा बाकीच्या लेण्यांवरती पण दाखवेल. पण इथं ते धम्मपाल नावाचे जे भदंत होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा स्तूप दिलेला आहे, ज्यांनी चैत्यगृहासाठी मोठ्या प्रमाणात दान आणलेलं होतं, त्यांच्या नावाने हा स्तूप आहे.
सर, लेणी वगैरे त्यावेळेस दान दिली जात होती, चैत्यगृह दान दिलं जातं, स्तूप दान दिलं जात होतं, याच्या व्यतिरिक्त अजून काय दान दिलं जात होतं?
बघा, प्रमुख जर आपण स्थापत्य बुद्धिझम मधले बघायला गेलं तर चैत्यगृह तर दान दिलंच जात होतं. विहार, चैत्यगृह म्हणजे उपासनेचं ठिकाण आहे, विहार म्हणजे जिथे भदंत स्वतः राहायचे ते विहार आहे. आणि आता आपण ज्या पायऱ्यांवरून चालतोय त्याला ह्या पायऱ्या सुद्धा त्या काळामध्ये दान दिलं जात होतं. असे दानकर्त्यांचं मोठी शृंखला आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये दान दिलं जात होतं. आता जी कान्हेरी जी लेणी आहे, ही कान्हेरी लेणी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कान्हेरी लेणी इथली पाणी व्यवस्थेसाठी प्रसिद्ध आहे. तर आता आपण इथून जेव्हा जातो, ह्या ज्या पायऱ्या आहेत तर इथून जर नीट बघितलं तुम्ही या उजव्या बाजूला या ह्याच्यातून ह्या पायऱ्यांवर पाणी यायला नाही पाहिजे म्हणून इथून बरोबर छोटी नाली काढलेली आहे आणि त्यांनी ती बाहेर काढलेली आहे. तर उत्कृष्ट नमुना आहे 2000 वर्षापूर्वीचा की इथे जे पाण्याचं उत्कृष्ट नियोजन जे आहे, कान्हेरी लेणी त्याच्यासाठी ओळखली जाते. वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम जी आहे त्याच्यासाठी ती ओळखली जाते. तर त्याच्यासाठी कान्हेरी ही महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये जो आर्ट अँड आर्किटेक्चर आहे त्याचा अभ्यास करण्यासाठी अख्ख्या जगातून लोक येतात. आणि ही वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम जी आहे कान्हेरीवरची ही उत्कृष्ट आहे. इथे मोठ्या प्रमाणामध्ये चैत्यगृह आणि विहारांच्या बरोबर पायरी सुद्धा, पदपथ त्याला म्हणतात, ते दान देण्याची पद्धत होती. आपण जर पुढे आलो इथे तर सगळ्यात जुनं कुठलं शिलालेख असेल तर तो इथे आहे.
पाण्या टाकीच्या वरती.
वशिष्ठपुत्त जे आहेत, हा वशिष्ठपुत्त नावाचे जे सातकर्णींच्या म्हणजे सातवाहन घराण्यातले जे राजे होते वशिष्ठपुत्त, त्यांची जी राणी होती तर तिच्या सचिवांचं हे दान आहे. आणि असं काही विद्वानांच्या मते आहे की चैत्यगृह हे देखील व्हायच्या आधी ही पानपोळी जी आहे ती दान दिलेली होती आणि जी दान दिलेली पानपोळी आहे तिचा लेख आहे हा. अशा पद्धतीने सगळ्यात सुरुवातीच्या काळातला जर शिलालेख कोणता असेल तर तो हा आहे, असं काही विद्वानांचं मत आहे. तर आता इथे तुम्हाला या बाजूला मोकळी जागा दिसते, पण डाव्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर सम्यक संबुद्धांची मूर्ती दिसते. ही सम्यक संबुद्धांची मूर्ती आहे, पण नीट निरखून बघितलं, जर अभ्यास केला तर लक्षात येईल की ही कधी कधी रंगवलेली होती. रंगवलेले अवशेष जे आहेत, सँड प्लास्टर जो आहे है ना, तो दिसतोय. आजही इथे रंगांचे अवशेष शिल्लक आहेत. तर ही प्रलंब पाद अवस्थेत मंचकावर बसलेली बुद्धांची धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेमधली बुद्धांची मूर्ती आहे आणि ही कधी कधी रंगवलेली होती. हे छोटे छोटे आपल्याला गोष्टी समजून घेता येतात. आता ही पानपोळी जी आहे ती सगळ्यात पहिलं कोरली अशी काही विद्वानांचं मत आहे. आणि आता आपण या ठिकाणावर आलेलो आहोत की इथून 3 रस्ते जातात.
अच्छा.
एक समोर जातो, एक या भागात जातो आणि एक वरच्या भागात जातो. तर आपण वरच्या भागात न जाता आपण या एक समान पातळीवरचं जे ठिकाण आहे, इथे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, या लेण्या आपण समजून घेऊ. मागच्या वेळेला तुम्ही त्या लेण्या समजून घेतल्या, तर आपण आता या वेळेला या लेण्या समजून घेऊ आणि मग वरून खाली उतरू.
हो. ओके, ठीक आहे, चालेल सर.
ठीक आहे.
हो सर, हे जे ओढ्याचं पाणी आहे, धबधब्याचं पाणी आहे, पावसाळ्यामध्ये खूप सारे इथे कॉलेजची मुलं मुलं इथे येत असतात.
हो.
तर म्हणजे कशा प्रकारे चुकीचं कसं आहे, म्हणजे काय तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता?
बरं, आपल्या भारतामध्ये म्हणजे जगातून लोक ज्ञानाच्या ज्ञानगंगेमध्ये म्हणजे ज्ञानामध्ये ओलेचिंब होण्यासाठी आपल्या भूमीत येत होते लोक. पण आज अशी परिस्थिती आहे की आपण हे सगळं विसरून गेलेलो आहे. आणि इथं पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यामध्ये तरुणाई खूप मोठ्या प्रमाणात येते आणि हे जे पाण्याचा प्रवाह आहे याच्यात डुंबण्यासाठी येतात लोक. जेव्हा की इथे बाजूलाच ज्ञान केंद्र आहे, इथून आपल्याला नॉलेज घेण्यासाठी 6व्या शतकातून ज्यांना आपण जुआन झँग म्हणतो, शुआन झँग म्हणतो, आपल्या भारतीकरण त्याला युआन चँग होतात, ते कधी इथे आलेले होते ज्ञान घेण्यासाठी. पण इथे आज ज्ञान घेण्यासाठी न येता लोक नुसते पाण्यात डुंबण्यासाठी येतात. तर ही भारताची शोकांतिका आहे की हे ज्ञान केंद्र होतं. नालंदा विश्वविद्यापीठाशी संबंधित असलेली एवढी मोठी वास्तू आहे, इकडे न येता ही तरुण जी मुलं आहेत ही नुसती धिंगाणा घालायला आणि ओलेचिंब व्हायला येतात आणि इथल्या लेण्यांचे जे पावित्र्य आहे ते नष्ट करतात. तर हे होऊ नये म्हणून आम्ही देखील प्रयत्न करत होतो की इथे मोठ्या प्रमाणामध्ये यांनी हे जो धुडगूस घालतात आणि पिकनिक स्पॉट म्हणून याला आता थोडं नावारूपाला येतंय आणि याचं पावित्र्यता नष्ट करतंय. तर हे पावित्र्यता नष्ट न व्हावा म्हणून आम्ही काही लोकांनी याच्यावर प्रयत्न केला. आणि ही लेणी म्हणजे आपल्या भारतीय सांस्कृतिक ठेव आहे, धार्मिक शैक्षणिक केंद्र होतं म्हणून आम्ही याच्यावर प्रयत्न करतो. इथे फक्त पावसात पाण्यात भिजण्यापेक्षा इथं ज्ञान जे आहे हे समजून घ्यायला यायला पाहिजे. पण लोक ज्ञान घेण्यासाठी न येता इथे निव्वळ पाण्यात डुंबण्यासाठी येतात. आणि वाईट वाटतं की लोकांना याच्याबद्दल अज्ञानता आहे की इथे कधी काही खूप मोठं ज्ञान केंद्र होतं आणि तरुणाईला तर त्याचं काही पडलेलं नाहीये. आणि जे विश्वगुरु विश्वगुरु म्हणतो, तर जेव्हा बुद्धांचं ज्ञान आपल्याकडे होतं तेव्हाच आपण विश्वगुरु होतो, आता मात्र नाही आहोत.
त्या धबधब्यांचा पाण्याचा आनंद घेतात. महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या जागा आहेत. भिक्खू इथे राहत होते, मेडिटेशन करत होते, बुद्ध धर्माला फॉलो करत होते. त्यानंतर इथे बुद्ध धर्माचा अभ्यास करत होते, विद्यापीठ केंद्र होतं.
झिप बंद कर त्याची,
रिस्पेक्ट केलं पाहिजे जेणेकरून या जागेचं आपण अपमान नाही करणार.
तो सिक्युरिटी वाला असेल बघ, त्याला सांग
त्यामुळे अशा ठिकाणी येऊन इथल्या वास्तूंचा वारसाचा अभ्यास केला पाहिजे, जतन केलं पाहिजे, त्यांचं संरक्षण केलं पाहिजे.
काहीच नाही.
सर, मागाशी तुम्ही म्हणालात की आज ही लेणी कान्हेरी लेणी आहे, ही कान्हेरी नसून याचा प्राचीन नाव वेगळं होतं.
चला चालू.
काय होतं नक्की, कशावरनं तुम्ही बोलता?
त्याचं कारण असं आहे की ही जी लेणी क्रमांक 11 आहे हिच्या ओसरीत जेव्हा आपण येतो बाहेर तेव्हा इथे उजव्या बाजूला एक शिलालेख आहे जो आता खूप पुसट झालाय.
हा.
या शिलालेख साधारण 8व्या शतकामधला आहे.
तर या लेणीला या शिलालेखाच्या नोंदीप्रमाणे हिला महाराजा महाविहार म्हटलंय. आता हे महाराजा महाविहार म्हणणारा कोण व्यक्ती आहे? तर गौड देशातून आलेला. म्हणजे गौड देश आज कुठे आहे? तर गौड देश आज ज्याला आपण बंगाल असं शब्द म्हणतो, बंगाल जो देश आहे, बंगाल जो प्रदेश आहे, त्या बंगाल या प्रदेशाला जुनं नाव गौड आहे.
बंगाल.
तर या गौड देशातला जो व्यक्ती आलेला त्याचं नाव होतं अविगणकर. लेणी आहे जिला त्यावेळेला खूप महत्वाचं स्थान होतं, कारण की ही त्या काळातली हे युनिव्हर्सिटी होती, ही त्या काळातली शैक्षणिक केंद्र होतं. नालंदा विश्वविद्यापीठाशी हिचा संबंध होता आणि ही त्यांची शैक्षणिक केंद्र होतं. जेव्हा त्या काळातले भदंत शिकण्यासाठी येत होते तर त्यांची जी शिक्षणाची जी वह्या होत्या, हस्तलिखित होती, ती हस्तलिखित याच्यात ठेवली जात होती. तर ही ती प्रमुख वास्तू आहे, ही प्रमुख वास्तू आहे म्हणून आपल्याला इथे हे खाली जे आहे ही जे चंद्रकोर दिसते, चंद्रशिला आपण याला म्हणतो, याला नाव आहे बुद्धिस्ट आर्किटेक्चर मध्ये याला चंद्रशिला म्हणतात. ही जेव्हा जेव्हा येते तेव्हा असून समजून जायचं की ही कुठली तरी चांगली आणि पवित्र आणि मोठी वास्तू आहे, पवित्र वास्तू आहे, म्हणून हिला चंद्रशिला येतं. ही चंद्रशिला जेव्हा तुम्हाला दिसेल अशीच चंद्रशिला तुम्हाला मंडपेश्वर लेणीवरती पण बघायला मिळेल, जी बुद्धिस्ट याची आहे. तर आपण या लेणीमध्ये प्रवेश करताना हे समजून घ्यायला पाहिजे की 50च्या वर शिलालेख आहेत आपल्याला संपूर्ण कान्हेरीवरती, 50 प्लस आहेत. पण इथं रोमनमध्ये एकमेव शिलालेख आहे जो 19व्या शतकामध्ये लिहिलेला आहे आणि रोमन मधले जे शिलालेख आहेत तो इथे आपल्याला बघायला मिळतं. याच्यामध्ये 3 पुरुष आहेत आणि एक स्त्री आहे, त्यांनी इथे भेट दिलेली आहे असं त्याचा उल्लेख आहे. 1706 मध्ये त्यांनी इथे भेट दिलेली होती, त्याचा अंकन सुद्धा आपल्याला इथे दिसतंय. 1706 हा आकडा आपल्याला दिसतोय. ही एकमेव रोमन अक्षर आहेत आणि या वास्तूला त्यावेळेला या भूभागाला जेव्हा ही लेणी निर्माण झालेली होती तर हिचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार प्रसार झालेला. पश्चिम भारतामधली ही शैक्षणिक केंद्र होते आणि त्या शिलालेखाच्या नोंदीप्रमाणे 8व्या शतकामध्ये तोपर्यंत या लेणीला महाराजा महाविहार असं म्हटलं जात होतं. आपल्याला सर्वांना माहिती आहे बुद्धगये इथे जे Buddha आंना ज्ञान प्राप्त झालं त्याला आपण महाबोधी विहार असं म्हणतो. तसंच याला महाराजा महाविहार कनगिरी पर्वतावरील, म्हणजे त्याला संस्कृतमध्ये कृष्णगिरी होतं, तर कनगिरी पर्वतावरील महाराजा महाविहार हे दान दिलेलं आहे, इथे दान दिलेलं आहे. दान देताना आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतं की दान देताना आपण डायरेक्ट भदंतांना दान देतो, पण 8व्या शतकामध्ये मोठ्या प्रमाणात Buddha धर्माकडे लोकांचा प्रवाह वाढलेला होता, मोठ्या प्रमाणात दान दिलं जात होतं. तर इथे आपल्याला पाहायला मिळतं की गौड देशातून आलेला जो अविगणकर आहे, गोमीन अविगणकर त्याचं नाव आहे, तो दान देतोय. पण दान देताना भदंतांनी थेट दान नाही घेतलं, तर त्या दानाला 2 विटनेस गॅरंटर पण ठेवलेले आहेत. तर विटनेस ठेवण्याची पद्धत तिथून आहे. तर ही Buddha धम्मातली, Buddha संस्कृतीमधली मोठी ठेव आहे की आजही आपण बँकिंग सेक्टरमध्ये जर गेलो तर आपल्या ठेवीला कोणीतरी दोन साक्षीदार असायला पाहिजे. तर अशी जी देण आहे ती Buddha धम्मातली आहे आणि हा त्याचा पुरावा या शिलालेखांमधून सापडतो. गोमिन अभिगनकार दोन आपल्या बरोबरचे साक्षीदार ठेवतो आणि दान देतो आणि ते दानामध्ये जर कसूर केलं तो दान दिला जातो, त्याला अक्षयनिधी असा शब्द आहे. अक्षयनिधी त्यालाच म्हणतात की ज्याचा कधी क्षय होणार नाही, जे कधी संपणार नाही. त्या अक्षयनिधीवरचा जो व्याज येईल त्या व्याजातून इथले राहणारे भदंत यांच्या चिवराचा, यांच्या औषधांचा आणि यांच्या हस्तलिखितांचा याच्यासाठीचा वापर केला जाईल, त्या व्याजाचा वापर केला जाईल, अशा नोंदी आपल्याला सापडतात. आणि ही मोठी वास्तू आहे, ही त्यांची त्या काळातली लायब्ररी होती. नंतरच्या काळामध्ये नंतरच्या लोकांनी हिला वेगवेगळी नावं दिली, वेगवेगळी नावं आहेत आणि चुकीच्या पद्धतीने हिचं त्या इथल्या बाहेरच्या बोर्डवरती सुद्धा भारतीय पुरातत्व खात्याने नोंदी केलेल्या आहेत. तर 16व्या शतकातला शब्द याला वापरलेला आहे. हे भोजन मंडप नव्हतं, ह्याला मटप हा शब्दच नाव आहे. आणि हे तुम्ही दोन जे बाग बघताय, एक बाग इथे आहे आणि एक बाग तिथे आहे, तर हे दोन्ही बाग जे आहेत, आता ही वास्तू आतापर्यंत आपण चैत्यगृह बघितलं जे फक्त धार्मिक केंद्र म्हणून, धार्मिक उपासना म्हणून किंवा बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी ची वास्तू होती. विहार आपण पाहिलं तर विहार फक्त एवढ्याच करता होतं की जिथे प्रमुख भदंत जे होते ते राहत होते. पण आता इथे नवीन स्थापत्य जन्माला आलेलं होतं. नवीन स्थापत्याचा आपल्याला इथे आविष्कार बघायला मिळतो. ते कसं काय, तर आपल्याला इथे ही एक मोकळी जागा आहे. या मोकळ्या जागेमध्ये इथे जे राहणारे भदंत होते ते आपला जेवढा पण हस्तलिखित आहेत ती सगळीच्या सगळी हस्तलिखित ते लोक या भागातून ठेवले जात होते. तर ती हस्तलिखित कोणत्या भागात लिहिले जात होतं, तुम्ही जर नीट बघितलं, हे जे उंचवटे आहेत, हे दोन जे उंचवटे आहेत, हे ते दुसरं काही नाहीये, तर त्या काळातली त्यांची जे आज आपण त्याला टेबल म्हणू, बैठक बसून बैठकीने खाली बसायचं, दोन्ही बाजूला दोन भदंत बसायचे आणि ते याच्यावर ठेवून हस्तलिखित लिहिली जात होती. आणि ती हस्तलिखिते नंतरच्या काळामध्ये नंतर त्यांचं हस्तलिखित डुप्लिकेशन केल्यानंतर ते इथे ठेवलं जात होतं. अशी ही मुख्य वास्तू आहे. आता इथे आपल्याला काय बघायला मिळतं, तर ही त्यांची त्या काळातली लायब्ररी होती. इथे ते सगळी हस्तलिखिते ठेवली जात होती. ही त्यासाठीची वास्तू आहे. आता हे जे आचार्य आणि प्राचार्य जी व्यवस्था होती, आचार्य आणि प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे सगळं केलं जात होतं. अशी आचार्य आणि प्राचार्यांची जी संस्कृती आहे इथून राबवली गेलेली होती. दोन्ही भदंत दोन बाजूला बसायचे आणि इथं ती हस्तिलिखित ठेवून त्याच्यावर हाताने लिहिलं जात होतं. आता इथे आतापर्यंत आपण एक वास्तू एकाच गोष्टीसाठी वापरण्याची पद्धत आपण बघितली, पण ही वास्तू आता नंतरच्या काळामध्ये साधारण इसवी सनाच्या 435 नंतर इथे आपल्या स्थापत्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होताना दिसते. तर आपल्याला इथे बघतोय की आपण ही लायब्ररी जरी असली तरी इथे आता बुद्धांना उपासनेसाठीच जसं चैत्यगृह असतं तसं बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठीची ही एक जागा आहे. तर आता आपण हे जागा बघत आहोत, इथे शास्तांना बघतोय आपण. इथे आता शास्ता यांना म्हणतो. आता शास्ता हा शब्द जाणीवपूर्वक मी वापरला. शास्ता म्हणजे शासन करणारा. तर शासन करणारा बुद्धांचं कोणतं शासन आहे की जे शास्ता म्हणून आपण त्यांना संबोधतो. तर आपण जर नीट निरखून पाहिलं इकडून तर Buddha एका आसनावर न बसलेले असता ते एका सिंहासनावर बसलेले आहेत. आता हा सिंहासन कसं काय मी म्हणू शकतो, त्याला पुरावा असा आहे का हा सिंहासन आहे आणि हे Buddha आहेत. Buddha धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेमध्ये आहेत. प्रलंब पाद अवस्था म्हणजे पाय मोकळे सोडून आहेत, त्याच्यामुळे त्याला आपण प्रलंब पाद अवस्था म्हणतो. धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे आणि मी सिंहासन पर्टिक्युलरली पर्पजली शब्द वापरला. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जर इथे नीट निरखून पाहिलं तर इथे सिंह आहेत, हे दोन, इथे एक सिंह आहे तर तिथे एक सिंह आहे आणि यांच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला पण चार सिंह असतात जे आता आपल्याला दिसत नाहीये. पण हे सिंहासनावर असतात, त्यांचे पाय नेहमी कमळावर असतात आणि ते आता शासन करतायत. शासन कोणतं, तर त्यांचं धम्मशासन चालू आहे असं ती मान्यता होती त्या काळामध्ये. म्हणून बुद्धांना आपण शास्ता या भूमिकेत बघतो. ही एक नवीन वास्तू प्रकार किंवा नवीन ही वास्तुशैली इथे इंट्रोड्यूस झालेली आहे. माझे जे मेंटॉर आहेत, ज्यांना मी मला गुरुस्थानी मानतो, असे डॉक्टर राजेश कुमार सिंग सर, ज्यांनी अजंठावरती आपल्या आयुष्यातले 35 वर्ष घालवलेत, त्यांच्या शोधाप्रमाणे, त्यांच्या नवीन थेरीप्रमाणे हा वास्तुकला, हा वास्तुप्रकार नवीन या डेक्कनमध्ये, म्हणजे आपण जिथे हा जो भूप्रदेश आहे याला डेक्कन म्हणतो, दख्खनेत हा वास्तुप्रकार मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो नंतरच्या काळामध्ये. तर हे बऱ्याच लोकांना याचा अभ्यास नसल्या कारणाने हा वास्तुप्रकार सांगता येत नाही. पण हा ड्युअल फंक्शन आणि ट्रायो फंक्शनल असं ही जी वास्तुप्रकार आहे त्याच्यामध्ये हा ड्युअल फंक्शनिंग हा याच्यामध्ये मोडतो. हा खरं तर ट्रायो फंक्शनल आहे. इथं आता आपण बुद्धांच्या प्रती उपासनेसाठी बुद्धांना बघतच आहोत, प्लस आपल्याला इथे बोधिसत्व दिसतात. उपासनेच्या ठिकाणाच्या बाजूला बरोबर आपल्याला इथे मधोमध Buddha दिसतात, त्यांच्या बाजूला बोधिसत्व पद्मपाणी आहेत. तर पद्मपाणी ओळखण्याची चिन्ह अशी आहेत की त्या पद्मपाणींच्या बरोबर शास्त्याला हवा घालण्यासाठी त्यांच्या हातामध्ये चौरी आहे.
इथे आपल्याला चौरी दिसते आणि बरोबर त्यांचे पद्मपाणी ओळखण्यासाठी त्यांच्या हातामध्ये पद्म आहे, म्हणजे कमळ आहे. पालीमध्ये पद्म, कमळाला पद्म म्हणतात. तो पद्म दिसतो इथे, तो जीर्ण झालाय खूप, कारण दगड इथला ठिसूळ असल्या कारणाने तो जीर्ण झालाय. इथे पद्मपाणी आहे, पद्मपाणींच्या बरोबर अपोजिट दिशेला वज्रपाणी असतात. ते देखील आपल्या शास्त्राच्या सेवेत आहेत, ते आता शास्त्राच्या भूमिकेत आहेत. बोधिसत्व पद्मपाणी आणि वज्रपाणी हे जेव्हा येतात त्यांची भूमिका काय आहे, तर आपण ती भूमिका समजून घ्यायला पाहिजे. हे उगाचच कॅरेक्टर निर्माण नाही केलेले आहे. जेव्हा 5व्या शतकानंतर मोठ्या प्रमाणामध्ये हा शिल्पशैली विकसित झाली आणि हे शिल्प आपल्याला समजून येतात, तेव्हा लक्षात येतं की बोधिसत्व जे आहे पद्मपाणी जे, बोधिसत्व कोणाला म्हटलं जातं, तर बोधिसत्व त्यालाच म्हटलं जातं की जो बुद्धत्वाच्या मार्गावर मार्गक्रमण करतोय आणि तो बुद्धत्व प्राप्त करणार आहे, अशाच व्यक्तीला बोधिसत्व म्हटलं जातं. तर इथे आहेत बोधिसत्व पद्मपाणी आणि इथे आहेत बोधिसत्व वज्रपाणी. तर बोधिसत्व हे सगळ्यात लाडके बोधिसत्व होते. त्याचं कारण असं आहे, त्या काळामध्ये बोधिसत्व कणवाळू होता, खूप लाडका होता त्यावेळच्या उपासकांचा. हे कोणी ऐतिहासिक पुरुष नाही होऊन गेले. Buddha जरी ऐतिहासिक पुरुष झाले तरी बोधिसत्व हे ऐतिहासिक पुरुष नाहीयेत, इथे हे फिक्शन आहेत. हे त्यावेळच्या लोकांना सांकेतिक म्हणजे गोष्टी सांगण्यासाठी किंवा सांकेतिक घटनेतून त्यांना बाहेर काढण्यासाठी एक आधार म्हणून बोधिसत्वांचं रिप्रेझेंटेशन झालेलं आहे. बोधिसत्व लाडके होते, आवडते होते, कारण की जेव्हा पण बोधी म्हणजे एखादा उपासक जेव्हा संकटात असतो तेव्हा बोधिसत्व त्यांना वाचवतो आणि तो त्यांच्या रक्षणार्थ नेहमी उभा असतो, म्हणून बोधिसत्व त्यांचा लाडका होता. पण त्याच्या उलट याची भूमिका, वज्रपाणींची भूमिका अशी आहे, तुम्ही जर एखादं दुष्कृत्य केलं, वाईट कर्म केली तर तुम्हाला शासन देण्याचं काम वज्रपाणीचं असतं आणि म्हणून त्यांच्या कधी कधी हातामध्ये वज्र असतं. इथे आता त्यांच्या हातामध्ये चौरी आहे जी शास्त्राला आपल्या हवा घालण्यासाठी आहे, पण इथे त्यांच्या हातामध्ये कधी कधी आता त्यांनी शेला धरलेला आहे, पण कधी कधी वज्रपाणीच्या हातामध्ये वज्र असतं. गांधार शैलीमध्ये आपण जेव्हा जातो, गांधार शिल्पकलेमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला माहिती आहे की आपल्याला ह्याच्या आधी म्हणजे हे शिल्प दिसण्याच्या आधी हर्क्युलेस हा तिकडचा जो मिथक आहे त्या हर्क्युलेसचा रिप्रेझेंटेटिव्ह दिसतं, त्याच्या हातामध्ये तो वज्र आहे आणि नंतरच्या काळामध्ये आपल्या भारतीय शैलीप्रमाणे आपल्याला तो वज्रपाणी दिसतो ज्याच्या हातामध्ये वज्र आहे. तर अशा प्रकारे तो आपल्याला वज्रपाणी दिसतो. अशी ही शिल्पशैली आहे. वर गंधर्व दिसतात आपल्याला. वज्रपाणी आणि पद्मपाणीच्या वर आपल्याला कोण दिसतंय तर हवेतून उडत येणारे गंधर्व दिसतात. आता गंधर्व कसे आहेत, हवेतून उडत येत आहेत. हे कसे उडतायत असे याला आधार काय आहे, तर इथे तुम्ही नीट निरखून बघाल तर इथे ढगांचं त्यांनी ढगांसारखं कोरलेलं आहे आणि हवेतून उडत येत आहेत.
सहपत्निक आहेत. सहपत्निक आपल्याला दिसतंय की त्यांच्या मागे त्यांची स्त्री पत्नी दिसते आणि तिने खांद्यावर हात ठेवलाय. दोघेही हवेतून उडत येतात. आता जो नैसर्गिक नियम आहे त्याप्रमाणे जेव्हा एखादा पक्षी हवेत उडतो तेव्हा त्याचे पाय दुमडलेले असतात. तर इथे पण तुम्ही नीट निरखून बघितलं तर गंधर्वांचे पाय जे आहेत ते दुमडलेले आहेत, हातामध्ये पुष्पमाळा आहे, ते बुद्धांना पुष्पमाळा वाहण्यासाठी आलेले आहेत. तर हे आपल्याला दिसतं. तर असं आपल्याला इथे दिसून येतं की जेव्हा जेव्हा मंगल प्रसंग असतं तेव्हा तेव्हा आपल्याला गंधर्व उडत येताना दिसतात. तर या प्रकारे आपल्याला हे शिल्पांकन सगळं समजून घेता येतं. तसंच रिप्रेझेंटेशन इथे पण आहे, पण आता इथे शास्ता आहे आणि इथे वर आपल्याला गंधर्व न दिसता आपल्याला यक्ष दिसतात. तेही हवेतून उडत आलेले आहेत. ते बुटके असतात, जाडजूड असतात, ढेरपोटे असतात, नाक फेंदरा असतो, बटबटीत डोळे असतात, कुरळे केस असतात आणि हातामध्ये पुष्पमाळ आहे. तर अशा प्रकारे आपल्याला यक्ष आणि गंधर्व मधला फरक कळून येतो. गंधर्व खूप छान असतात, स्लिम असतात, स्लिम ट्रिम असतात, त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी असतात, त्यांचा शेला हवेत उडत असतं. असं सगळं अंकन आपल्याला दिसतं. आपण बऱ्यापैकी दुसऱ्या लेण्यांमध्ये बघू शकतो. तर आता हा ट्रायो फंक्शनल आहे, मी कसं म्हणतो तर ट्रायो फंक्शनल अशाच अर्थाने आहे की इथे तुम्हाला एक शैक्षणिक केंद्र दिसतं, इथे उपासनेचं ठिकाण दिसतं, तर बाजूलाच भदंतांना राहण्यासाठी जे आचार्य होते त्यांना राहण्यासाठीच्या खोल्या पण दिसतात. तर आचार्यांना राहण्यासाठीच्या ज्या खोल्या आहेत ज्याच्यामध्ये ते आचार्य राहायचे ते आचार्यांच्या खोल्या दिसतात आपल्याला. ही जी वास्तू आहे हिला ट्रायो फंक्शनल म्हणतो आपण. तर इथे शैक्षणिक केंद्र होतं म्हणून हे जे दोन कट्टे दिसतात किंवा जे उंचवटे दिसतात ह्याच्यावर ठेवून लिखाण करण्याची पद्धत होती. तर उपासनेसाठी सम्यक संबुद्धांची मूर्ती दिसते आणि इथले आचार्य जे होते, स्थवीर आचार्य जे राहायचे त्यांच्या राहण्याच्यासाठीच्या खोल्या आहेत. तर माझे जे मेंटॉर आहेत डॉक्टर राजेश कुमार सिंग, त्यांनी जी नवीन थेअरी मांडली त्या थेअरीप्रमाणे ही ट्रायो फंक्शनल वास्तू होती आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये आचार्यांची प्रणाली, आचार्यांची जे देण आहे ती इथून दिली गेलेली होती, हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि 6व्या शतकामध्ये आलेले श्वान झँग जे आहेत ते इथे आलेले होते, हस्तलिखित इथून नेलेली होती. मला आनंद आहे हे सांगताना आनंद वाटतो की आपल्याला आशिया खंडात जे अनेक हातांचे Buddha किंवा अनेक चेहऱ्यांचे जे Buddha आहेत ते दिसतात आणि त्याचं जे उगम स्तोत्र आहे, जे उगम झालं ते कुठे झालं तर या भूमीतून झालं. आणि ती मूर्ती जी पहिली इसवी सनाच्या 5व्या शतकामध्ये निर्माण झालेली जी पहिली मूर्ती आहे की जिच्यावर अनेक चेहरे आहेत, अनेक डोकं आहेत, अनेक हात आहेत, अशी जी मूर्ती आहे ती पहिल्यांदा बौद्ध संस्कृतीमधून निर्माण झालेली होती. आधी पहिला तत्वज्ञान पुढे आलं, त्याच्यानंतर साहित्य लिहिलं गेलं, त्याच्यानंतरच कोणतेही शिल्प निर्माण झाले. तर आपण ते अत्यंत महत्वाचं जे शिल्प आहे ज्याच्यावर मी बोलतोय की अनेक चेहरे आणि अनेक हात आहेत, ती देखील आपण आता मूर्ती याच्यानंतर बघणार आहोत.